बंजारा समाजाच्या एसटीच्या मागणीसाठी प्रथमता आंदोलन चालू असताना मी शिवसेनेचा या राज्याचा आणि देशाचा नेता म्हणून मी पाठिंबा देत आहे हैदराबाद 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 गॅजेट लागू करा तुमच्या बापाची इष्ट नाही आमच्या हक्का खरं तर आजच्या होतो पण काल माझे नाम पवार आणि ना संदीप राठोडनं फोन केला दादा तुम्ही तिथं पण असाल तिथून आंदोलनात तुम्हाला सहभागी व्हायचंय तुम्ही जसे तसे या मला सांगताना एक चूक केली त्यांनी सांगितलं बंजारा समाजाचं आंदोलन आहे पण मी सांगतो हे आंदोलन आपले सगळ्यांचं आहे मी पण एष्टी लक्षात ठेवा आमदार साहेब तुम्ही सांगितलं आणि आपले नेत्याचा साहेब तुम्ही कुठली तुम्ही खूप चांगली केली आमदार साहेब तुम्ही एक सांगितलं की तुम्ही घेणार नाही मला चार दिवस झाला अनेक राज्यातल्या एसटी समाजाच्या नेत्यांचा फोन येतात आणि त्यांनी सांगितलं की अरे पंजारा समाज आपल्यात पण तुम्ही दोघांनी सांगितलं आज ही सांगतोय राजा

कलेक्टर होता आणि काय आम्ही मला वाटलं आमदार सर तुम्ही पेटवताय काय पण तुम्ही खूप लहान आणि त्यांना सांगितले डोक्यावरून हात फिरवून फिरवून पप्पी फिरू त्यांची माया खर मी खूप काय बोलायचो तर आमचे मित्र राठोड साहेबांनी पहिलं सांगितले दादा जरा दा दा सावकाश <laughs> पण मी तिकडून पाठीमा द्याला येत असताना मी बघितलं तिथे असलेल्या सगळ्या पोलीस यंत्रणा आणि गप्पिपाई करणाऱ्या सगळ्या महसूद अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगतोय लक्षात ठेवा मी बंजारा समाज असा तसा नाहीये लक्षात ठेवा até tá, tá, मला खूप चांगलं बोलला अध्यक्ष संदेश भाऊ तुम्ही खूप भारी बोलला मी ऐकत होतो त्यावेळेस मला अभिमान वाटला की तुमची भाषा जरी मला सगळी कळत नसेल तर मोक्याच त्याला मग एवढं सांगतो पुढं दसरा लायकाचा दणात दणा कशा पायका खेळल्या घरातली भांड्या आणि दसरा फिरू ना तसा या विरोधक साखर जाता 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 परत एकदम मी सांगतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीनं हैदराबाद गॅजेट प्रमाणात